नमस्कार. पुस्तकाचे नाव श्री स्वामी समर्थवाडीतील तुळस. विचारधारा गुरुवर्य श्री स्वामी सखा म्हणजेच आत्ताचे श्री स्वामी सुमंताश्रमजी महाराज. संकलन कुमारी स्मिता पाटणकर आणि अभिवाचन श्वेता जोशी.
10वी मंजिरी. सद्गुरूंना विचारण्यात आलेले काही प्रश्न. प्रश्न: ध्यान करताना लक्ष श्वासावर ठेवावे की जपावर? अशी विचारणा करण्यात आल्यावर सद्गुरू म्हणाले, आधी श्वासावर व नंतर जपावर लक्ष एकाग्र करावे. तसे झाल्यावरच पुढील गोष्टींचे ज्ञान होते. प्रश्न: आपले मन आपले नाही असे तुमच्या बोलण्यात येते, तर मग कोणाचे आहे? सद्गुरू म्हणाले, मन हे आपले नाहीच, तर ते आशेचे आहे. म्हणजेच चालताना बघताना कोठेही निघून एखाद्या वस्तूवर बसतं व आशा उत्पन्न होते. म्हणूनच ते आपले नसते तर आशेचे असते. प्रश्न: वैयक्तिक अनुभव इतरांना सांगावेत की नाही? सद्गुरू म्हणाले, वैयक्तिक अनुभव शक्यतोवर कोणाला सांगू नयेत. एखाद्यास ते न पटल्यास त्याचे पावित्र्य कमी होते. अनुभव हा प्रत्येकाने घ्यावा. जसे अन्न जास्त प्रमाणात ग्रहण केल्यास येणारा अनुभव हा ज्याचा त्याने घ्यावा. सांगून नक्की काय घडत आहे ते कसे कळेल? तसेच अनुभव दुसऱ्यांना सांगून काय मिळणार? त्यापेक्षा तारीख, वार, वेळ घालून डायरीत लिहून ठेवावेत. त्याचा अभ्यास व चिंतन करावे. प्रश्न: भजन करताना लक्ष कोठे असावे? सद्गुरू म्हणाले, भजन करताना लक्ष सूर ताल लय, उत्पत्ती स्थिती लय, सत्व रज तम या त्रिगुणांवर केंद्रित करावे. प्रश्न: भजनात उत्पत्ती स्थिती लय कशी आहे? सद्गुरू म्हणाले, 1. उत्पत्ती. भजनातून उत्पत्ती कशाची आहे? अर्थ काय आहे? उत्पत्ती करणारा कोण आहे? 2. स्थिती. तुमची स्थिती काय आहे? भजनात लक्ष आहे का? अर्थ आत्म्यापर्यंत पोचतो आहे का? 3. लय. की सर्व ऐकून त्याचा लयच होतोय?
प्रश्न, तसेच सत्व रज तम हे भाव भजनात कसे काय असते? सद्गुरू म्हणाले, 1. सत्व. मीरा के प्रभू गिरिधर नागर, सत्व हा भाव व्यक्त होतो. 2. रज. मैया मोरी मैं नहीं माखन खायो, ह्यातून रजगुण प्रतीत होतो. 3. तम. या गुणाचे भजन अगगग विंचू चावला यातून प्रतीत होते. प्रश्न, जप व नामस्मरण यातील फरक काय? सद्गुरू म्हणाले, स्थळ, काळ, वेळ यांचे बंधन ठेवून घेतलेले नाम म्हणजे जप व कसलेही बंधन न बाळगता कोठेही घेतलेले नाम म्हणजे नामस्मरण. ते नेहमी म्हणतात, सामान्य माणसाचे जीवन हे विवंचनामय आहे. आपण गाव कधी सोडले माहीत नाही. कुळधर्म, कुळाचार, कुळस्वामी माहीत नाही. भारतात असणारी निर्वशता, वृद्धत्वाची झळ, बेफिकिरीची अवस्था ह्याला कारण फक्त एकच आहे, ते म्हणजे पाश्चिमात्यांचे अनुकरण. सध्याचे आईवडील निष्क्रिय व निष्प्रभ आहेत. स्त्रिया आज मुलांना जन्म देण्यास तयार नसतात. 3.5 पीठं ज्या शरीरात स्थित झालेली आहेत अशा स्त्रीने जन्म देणे नको म्हटले म्हणून तर प्रेम आटले. म्हणून पाश्चिमात्यांचे अनुकरण म्हणून मुले आज आईला मम्मी व वडिलांना डॅडी म्हणतात, म्हणजे कर्तृत्वाने डेड. ह्या सगळ्यासाठी आई जशी लहान मुलाला गुटी पाजते तशीच नामाची गुटी नेहमी सत्शिष्याला देण्याचा प्रयत्न सद्गुरू करत असतात. सध्या सद्गुरूंनी आपल्या कृतीतून व प्रवचनातून जणू द्वैत व अद्वैत, ज्ञान व वैराग्य यांची मांदियाळी केली आहे व त्यातूनच या जनसागरातील भक्तिबंधनातून निर्माण झालेले हलाहल स्वतः प्राशन करून भक्तिरसामृत भक्तांपर्यंत पोहोचविण्याचा ते अखंड प्रयत्न करीत असतात. त्यांच्या या वागण्यानेच, सृजनशील मातृत्व, दातृत्व, कर्तृत्वानेच त्यांनी असंख्य भक्तांच्या हृदयात आदराचे स्थान मिळवले आहे.
प्रश्न, तुमच्या व आमच्या साध्या साध्या विचारात सुद्धा इतकी तफावत का? सद्गुरू म्हणाले, तुमच्या विचारात द्वैत असते, माझे तसे नाही. माझ्या मनात द्वैत नाही. मला ही सगळी माती एकच वाटते. माझी भावना सर्वांठिकाणी सारखीच असते. ह्या मातीची पूजा करताना असा विचार माझ्या मनात कधीच येत नाही की मी ह्यात विष्ठा टाकली होती. विचार हे नेहमीच असे असावेत. आपले मन फक्त चार दिशांमध्ये चौकोनातच फिरते, पण ऊर्ध्व व अधः असे नसते. आपण एखाद्या गोष्टीत अडकून पडण्यापेक्षा कर्तव्य करून अलिप्त होणे गरजेचे असते. धन्यवाद.